इकले तर दे मला.
बाबा बाबा.
काय?
आरडू नको.
Prank केला, प्रँक केला.
अरे बाबा बाबा बाबा.
आता स्पेशल गिफ्ट.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आमच्या ऋग्वेदचा आहे बड्डे आणि बड्डे म्हटल्यावर सगळेच मुलं एक्सायटेड असतात. तर आमच्या कुटुंबामध्ये अं, लहान लहान मुलं आहेत, तर सर्वांनाच अं, प्रत्येकाच्या बड्डेची अपेक्षा असते.
इकडे इथं बस. बोल नको तू, बस. बोल नको तू, बस.
तर आज ऋग्वेदचा बड्डे थोडासा वेगळा होणार आहे. अं, तर आम्ही अं, छोटंसं प्रँक करायचं ठरवलेलं आहे. तर राजवीरनेही इथं छोटासा राजवीर पण प्रँक करणार आहे आणि मी पण मुलांबरोबर छोटासा प्रँक करणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, काय प्रँक करतो आम्ही मुलांबरोबर.
अरे
ए, ए, ए.
मला आवाज आला.
तू नको, तू फोटो काढ.
तर इथं काय झालं, ऋग्वेदला आम्ही गिफ्ट देताना पॅकिंग केलं. तर अ, यामध्ये ऋषांगला आणि ऋग्वेदला दोघांनाही गिफ्ट आहेत, तर चेन आहेत. तर अ, मुलांना अ, काय वाटतं या चेनविषयी, तर अ, देताना एकदम सोन्याच्या चेन आहेत असं वाटलं त्यांना, पण अ, सोन्याचे चैन देण्यापेक्षा, कारण मुलांना आहे ना सोन्याची चैन घालायची खूप हौस आहे, पण आता ते अजून छोटे असल्यामुळं त्यांना आपण देऊ शकत नाही. तर हौस म्हणून मी बेंटेकच्या दोन चैन घेतलेल्या होत्या. तर आठ दिवस झाले तेव्हाच मी घेतलेल्या होत्या. तर छान आहेत, त्याचा रंगही जाणार नाही अशा आहेत. तर मुलांना दिल्यात त्या. तर एकदम शॉक झाले मुलं खोलल्यावर. तर ऋग्वेद एकदम शॉक झालेला आहे. बघा तुम्ही आता त्याची प्रतिक्रिया काय आहे ती.
काय असलं काय
हो, सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
आता काय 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 हे टिकलीचं दे मला.
ओ
काय?
एक एक तोळ्याची चैन. वा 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 वा.
ते पप्पांनी केली ती चेन आणली.
नाही रे, ती नाही भेटेल.
नाही रे, अक्कड सेपरेट आणले भाऊ. काय जोक घेत भाऊ तुम्ही?
काय चाईची काय दुकान किती?
हजाराचं दुकान
हजार दुकान.
ए व्हिडिओ चालू.
हा, असं सांग ना, एक चेन काढ युट्यूबचं पहिलं पेमेंट, दुसरी चेन दुसरं पेमेंट.
ओम ओम बेटा पुढच्या बड्डेला घे. ओम पुढच्या बर्थडेला.
हॅलो.
मला गोम घ्यायची, मला गोम घ्यायची, गोम गोम.
अरे बड्डे खाली
आणि म्हणायचं ना आता बस इथे दुकानात गेलं म्हणायचं
राजवीरचा आपला ऋग्वेदचा.
तर आत्ताचे मुलं खूप हुशार आणि ज्ञानी आहेत. भरपूर असे प्रश्न विचारून विचारून त्यांनी भंडावून सोडले. तर छान असे फोटो बिटो काढले. तर ऋग्वेदचा मित्रही आला होता बड्डेला आणि त्यांनी गिफ्ट म्हणून ऋग्वेदला खूप सुंदर असा पॅड आणला, कारण आता मॅच होती न्यूझीलंड आणि भारत, तर आपला भारत पण जिंकलेला आहे आणि त्याने ऋग्वेदला असं सुंदर असा पॅड दिलेला आहे. क्रिकेटपटूंचं चित्र आहे त्याच्यावर. ऋग्वेद पण खूप खुश झाला. आणि बघा ऋषांगनी पण ऋग्वेदला छान असं गिफ्ट दिलंय. तर भावाभावांचं पण खूप असं प्रेम आहे.
वाटतंय.
तू आहेत का? तू पण आहे.
इकडे बघ ऋग्वेद.
ए फोटो बनव.
तर इथं आता राजू मामाने ही ऋग्वेद बरोबर प्रँक केलेला आहे, एवढ्या मोठ्या खोक्यामध्ये पॅक करून. आणि त्यांनी काय आणलंय या खोक्यामध्ये आपण पाहूया आता ऋग्वेदची प्रतिक्रिया काय आहे ती.
साईडला व्हिडिओ काढा.
लयच पॅक केला होता तुम्ही.
पॅकिंग कर गेम
वापर कातर वापर.
राजवीर त्याला खोलू दे ना. खोल, उघड उघड.
सरप्राईज.
प्रँक केला, प्रँक केला.
अरे बाबा बाबा बाबा.
आता स्पेशल गिफ्ट.
आता
थांब थांब, राजवीर राजवीर.
आता काय झाडाचे पाला.
अरे फोटो घ्या. राजवीर राजवीर.
हो हो
ओ आईला लईच रंगरंगोटी झाली काय आता.
वा
अशी स्टँड ठेवा तिकडे चला.
अरे
Happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rugved. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Many many happy returns of the day.
गेली ना.
हा नको.
लागलाय की ते पांढरं बरं आहे ना. परत परत
हा.
उभा करा ना त्याला, उभा करा ना.
अरे पोरा पोरा पोरांना झालं होतं.
पोरा पोरांना दे.
पोरा पोरांना झालं होतं ते.
चॉकलेट दे.
छान मस्त.
मामा आहे तो
अजून आहे ना आठ दिवसांनी पंधरा वर्षाच होईल तो.
हा का? कोण?
उशिरा येणारे पाहुणे.
तू आला गाडी घेऊन, त्यांना येता येईना ना.
गाडीत गेले.
हा, त्यांचं
बरं, तुझ्या वाट्याचा मग. Welcome. समोसे कसे झाले? इथं बाई आता
आवडले का समोसे विकी मामाला? छान झाले ना?
मस्त मस्त.
हा.
परत आहे काय?
दिवसच गेला.
मध्ये ठेवू का दोघांचे? धर, हे तुझं. धर माऊ. बाया धर. नाही, तुमचं तुझं दिलंय.
मॅच चालू आहे.
हो, हे एकदा राऊंड होऊ द्या, मग परत देईन तुम्हाला.
तर मैत्रिणींनो, छान असा बर्थडे झाला आमच्या ऋग्वेदचा. सर्व मंडळी. ए, कस काय झाले समोसे? हा?
रोहित भाई, आपका हो गया तो मैं भी एक आध लगा दूं. सबके बीच में शुभमन गिल याद दिलाते हुए उत्तराधिकारी वो भी है.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे मध्ये मध्ये Prank केलेले आहेत ते विसरून जा. तर ऋग्वेदला विचारलं होतं आम्ही, अं, बेटा तुला काय गिफ्ट पाहिजे? तर त्यांनी अं, सांगितलं आज न्यूझीलंड आणि भारताची मॅच आहे आणि भारत जिंकला तर तेच गिफ्ट मला लई मोठं मिळेल. तर आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे आज भारत पण जिंकलाय. तर ऋग्वेदला खूप छान असं गिफ्ट मिळालेलं आहे भारताच्या क्रिकेटपटूकडून.
तुला छान गिफ्ट भेटलं ना बर्थडेच्या दिवशी?
तर खूप असे फटाकडेही फोडले आम्ही नंतर अं, सर्व जिकडं तिकडं गेल्यावर आणि अं, शेवटपर्यंत आम्ही पाहत होतो मॅच पण.
हा माग बाई ऋग्वेद.